विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. प्रथम वर्ष बी ए अधिष्ठान अभ्यासक्रमात आपण सामाजिक शास्त्रांचा अधिष्ठान अभ्यासक्रम एस ओ सी एकशे एक हा अभ्यासक्रम अभ्यासत आहोत. या अभ्यासक्रमातील पुस्तक क्रमांक एक इतिहास व राज्यशास्त्र यातील इतिहास विषयासंबंधी आपण अधिक माहिती प्राप्त करून घेत आहोत. या कार्यक्रमाच्या पहिल्या भागामध्ये आपण इतिहास विषयाचा अर्थ, त्याचं महत्त्व, इतिहास आपण का अभ्यासावा याविषयीची माहिती घेतली. ही माहिती आपल्याला दिली प्राध्यापक डॉक्टर सौ सरल धारणकर यांनी. या कार्यक्रमाच्या दुसऱ्या भागामध्ये आपण इतिहास विषयाची अभ्यासाची साधने कोणती, त्याचे प्रकार कोणते, आधुनिक काळात संदेशवहन, त्याचप्रमाणे कॉम्प्युटर यासारख्या क्षेत्रामध्ये जी प्रगती झालेली आहे त्या प्रगतीचा इतिहासाच्या अभ्यासाच्या साधनावर काही परिणाम पडला आहे का, याविषयीची अधिक माहिती प्राध्यापक डॉक्टर सौ सरल धारणकर यांच्याकडून प्राप्त करून घेणार आहोत. प्राध्यापक धारणकर या एच पी टी महाविद्यालयातून इतिहास विषयाच्या प्राध्यापिका म्हणून नुकत्याच निवृत्त झालेल्या आहेत. इतिहास विषयाची विद्यापीठाची काही पुस्तकं त्यांनी लिहिलेली आहेत. त्याचप्रमाणे ग्राहक संरक्षण कार्यामध्येही त्यांचा सक्रिय सहभाग असतो. आपण आता प्राध्यापक सौ धारणकर यांच्याकडून ही अधिक माहिती प्राप्त करून घेऊया. नमस्कार डॉक्टर धारणकर.
नमस्कार.
मला प्रथमतः एक असा प्रश्न नेहमी पडतो की इतिहासाची जी साधनं आहेत, म्हणजे पुरातत्वीय साधने, ऐतिहासिक साधने, ही साधने अभ्यासताना किंवा या साधनांद्वारे आपण इतिहासाचा अभ्यास करताना केवळ पारंपरिक साधने म्हणूनच त्यांचा वापर करावा की आधुनिक काळामध्ये जी तंत्रज्ञानामध्ये सुधारणा झालेली आहे, उदाहरणार्थ video cassette, C Ds, computer, internet, तर या साधनांचा इतिहासाच्या अभ्यासाच्या दृष्टीने काही उपयोग आपल्याला करून घेता येईल का?
बरोबर, निश्चितच घेता येईल. आता इथे प्रथम आपण असं बघूयात की अलिखित म्हणजे पुरातत्वीय साधने आणि लिखित साधने ह्या दोन्हीतला फरक पहिल्यांदा स्पष्ट करून घ्या. अलिखित साधने म्हणजे ज्यावेळेस मानवाला लेखन करायला अवगत नव्हते त्या त्यावेळेस त्यांनी जे काही कार्य केलेलं होतं ते त्यांच्या शिल्पकलेतून किंवा कोणत्या प्रतिकृतीतून जे करून ठेवलेलं आहे त्या आधारे आपल्याला त्या त्या काळातील त्या त्या घटनांचा बोध होतो. आता उदाहरण घ्यायचं झाला तर नाशिक जवळील असलेले लेण्या, पांडव लेणी आहेत, तिथे बुद्धाच्या मूर्ती आहेत आणि काही मजकूर कोरलेले आहेत, त्याच्यावरून थोडासा बोध होतो, पण ही कोणत्या धर्मासाठी आहे, कोणत्या कार्यासाठी आहे याविषयीची आपल्याला माहिती मिळू शकते. त्याच्याही पलीकडे आणखी प्राचीन काळातील जर पाहिला तर स्पेनमध्ये अल्तमिरा गुहा आहे, त्या गुहेमध्ये गव्याचं चित्र आहे आणि त्या गव्याच्या चित्रामध्ये जी रंग संगती आहे त्याच्यावरून आपल्याला त्या काळातील हे चित्र का काढलं असेल, त्याच्यात हे रंग कसे वापरलेले आहेत आणि तेव्हापासून आजतागायत ते कसे तसेच टिकून आहेत हे आपल्याला त्याच्यातून अंदाज बांधता येतो किंवा काही तर्क करता येतात आणि काही माहिती त्या काळातील मानवाची मिळू शकते. आता ह्या अलिखित आहे आणि त्याच्यातून ह्या अशा तऱ्हेचे तर्क अंदाज बांधताना आपली भाषा देखील ऐतिहासिक दृष्टिकोनातून असं असावं किंवा ह्या गव्याची माहिती देताना ह्या गव्यासारखं चित्र काढताना आपल्याला अशी मोठी शिकार मिळावी असा मानवाचा त्या पाठीमागे हेतू असावा किंवा ईश्वराला प्रार्थना असावी किंवा धार्मिक कल्पना असाव्यात असं म्हणू शकतो. परंतु लिखित स्वरूपात ज्यावेळेस उपलब्ध कोणतीही गोष्ट आपल्या समोर येते त्यावेळेस त्या आधारे असं असं घडलं हे निश्चित ठामपणे आपण सांगू शकतो. आता उदाहरणार्थ नाशिकमध्ये छत्रपती शिवाजी महाराज येऊन गेले की नाही अशी जर एकाने शंका उपस्थित केली आणि आपल्याजवळ त्याचा पुरावा लिखित कुठे मिळाला नाही, परंतु तेच उपाध्याय मंडळीकडे जी वंशावळी असतात त्याच्यामध्ये त्यांची स्वाक्षरी ती उपलब्ध झाल्यानंतर खरंच इथे येऊन गेलेले होते हेही कळतं आणि त्याचबरोबर त्यांची स्वाक्षरी आहे ह्याच्यावरून त्यांच्या लेखन संदर्भात पण माहिती मिळू शकते. हा झाला लिखित पुरावा. हे दोन्ही भेद लक्षात घेऊन, हे साधने लक्षात घेऊन इतिहासामध्ये इतिहासाच्या नोंदी करताना ह्या साधनांचा आपल्याला आधार घेता येतो. आता हे झालंय आपल्याला पुरातत्वीय आणि लिखित साधनाचं हे वर्गीकरण. त्यानंतर जसजसा मानवाला लेखन कलेचा शोध लागला आणि त्याच्याही नंतर छपाई कलेचा शोध लागला, त्याच्यातून वृत्तपत्र निघत गेली, ग्रंथ निर्मिती होत गेली आणि याच्यातून ते ज्ञान सीमित ठराविक लोकांपुरतंच मर्यादित न राहता जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यास मदत झाली. हा महत्वाचा फायदा झाला, मुद्रण कलेच्या शोधाचा परिणाम झाला. आणि त्याच्यानंतरचं पुढचं पाऊल जे मानवाचं पडलं ते तंत्र निर्मिती, तांत्रिक क्षेत्रातील प्रगती, त्याच्यामुळे हे ही ज्ञानकक्षा आणखी विस्तारली गेली. उदाहरणार्थ आज कॉम्प्युटरचा वापर सगळीकडे सर्रासपणे केला जातो आहे आणि त्याच्यावर वेबसाईट ती टाकली तर आपल्याला त्या आधारे कोणकोणत्या ठिकाणी काय घडलं हे कळू शकेल. उदाहरणार्थ आत्ताच एवढ्यात नाशिकमध्ये जो कुंभमेळा झाला, ह्या कुंभमेळ्याच्या संदर्भामध्ये कोणकोणत्या आखाड्याचे साधू कोणकोणत्या ठिकाणी उतरलेले आहेत हे कळू शकतं आणि त्याचबरोबर त्यांच्याशी जे वैचारिक देवाणघेवाण काय झाली हेही आपल्याला कळू शकतं. याशिवाय त्र्यंबकेश्वरमध्ये कोणत्या साधूंची स्नाने आहेत आणि नाशिकमध्ये कोणत्या आखाड्यातील संतांची किंवा साधूंची स्नाने आहेत हेही आपल्याला ह्या वेबसाईटद्वारे कळू शकतात. त्याचबरोबर आणखीन महत्त्वाचा भाग म्हणजे ह्याची ध्वनिफीत किंवा फिल्म घेतली तर त्या आधारे आपल्याला दुसरीकडे देखील ही फिल्म दाखवता येते आणि ही उपलब्ध झाल्यामुळे आतापर्यंत जे सिंहस्थ येत गेले त्या काळामध्ये नाशिकमध्ये किंवा सिंहस्थ काळामध्ये किंवा कुंभमेळ्याच्या काळामध्ये कशा तऱ्हेचे बदल होत गेले, कशी परिस्थिती होती, कशा तऱ्हेचे वैचारिक देवाणघेवाण झाली, ज्ञान विज्ञान या क्षेत्रामध्ये चर्चा कशी झाली हेही इथं कळू शकतं. मी इथे ज्ञान आणि विज्ञान हे दोन शब्द मुद्दाम वापरले. केवळ कुंभमेळ्याची माहिती हा एवढा हेतू नाही, पण ह्या कुंभमेळा भरवण्याच्या पाठीमागे वैज्ञानिक किंवा शास्त्रीय काही दृष्टिकोन आहेत हाही शोध घेण्याचा प्रयत्न झाला घेतला गेला आणि त्याच्यामुळे विज्ञानाची जोड याला दिली गेली आणि याच्यामुळे ही ज्ञानकक्षा जी वाढत गेली हे एक ऐतिहासिक साधन म्हणून उपलब्ध झालेलं आहे. याच्यामध्ये आणखीन एक सांगता येईल, हे झालं नाशिकपूरच्या पुढच्या एका क्षेत्रापुरता, पण जागतिक पातळीवर पाहिला तर अकरा सप्टेंबर दोन हजार दोन मध्ये एक मध्ये मला वाटतं त्यावेळेस अमेरिकेतील वर्ल्ड ट्रेड सेंटर जागतिक व्यापार ह्याच्यावरती दोन इमारतीवर अतिरेक्यांचा जो हल्ला झाला तो हल्ला झाला एवढीच पहिल्यांदा बातमी कळली दूरध्वनीद्वारे, परंतु त्याची फिल्म घेतल्यानंतर त्याच्यावर विमानांचा कसा कसा मारा होत गेला, कसे येत गेले, कशी गती होती, मग पडझड कशी झाली, ही पूर्णपणे फिल्म घेतली गेली आणि ती वेबसाईटवर सगळीकडे प्रसारित झाली आणि ती उपलब्ध झाल्यामुळे आपल्याला हा पुरावा, ज्याप्रमाणे आपण म्हणतो हा सूर्य आणि हा जयद्रथ, त्याप्रमाणे हे पुरावे इतिहासाला जे महत्वाचे ते उपलब्ध झाल्यामुळे ही माहिती आपल्याला इथे उपलब्ध होऊ शकते आणि हा ऐतिहासिक एक दस्तऐवज म्हटला जातो. हे बदल हळूहळू या टप्प्याटप्प्याने इतिहासाच्या साधनामध्ये होत गेलेले आहेत आणि त्याच्यात भर पडत गेलेले, अमूल्य ठेवा असा त्याच्यामध्ये म्हणता येतो. याशिवाय you know जागतिक पातळीवर विद्वानांची, तज्ज्ञांची किंवा श्रेष्ठ मंडळींची, नेते मंडळींची ज्यावेळेस चर्चा होते ती फिल्म घेतली जाते आणि त्यावेळेस एखाद्या व्यक्तीने, थोर व्यक्तीने विधान केलं असेल किंवा अमेरिकन प्रेसिडेंट बुशने विधान केलं असेल, काय केलं, कसं आणि त्याचा आर्थिक जीवनाशी किंवा आर्थिक परिणामाशी कोणता संदर्भ येऊ शकतो याविषयी देखील आपल्याला आडाखे बांधता येतात, विचार घेता येतो. ही साधने उपलब्ध झाल्यामुळे ते एक माहिती देणारं साधन जसं आहे तसंच इतिहासातील देखील एक महत्वाचं साधन म्हणता येईल. हा एक झाला त्याच्यातील. याशिवाय जे फोटो घेतले जातात त्या फोटोच्या आधारे हा भाग ग्रंथामध्ये टाकता येतो आणि उपलब्ध दाखवता येतो. हा फोटोचा एक भाग झाला. तसंच टेप रेकॉर्डर किंवा ध्वनिफीत ज्याला म्हटलं जातं त्याच्या आधारे आवाज रेकॉर्ड करता येतो आणि त्या आधारे देखील तुम्हाला त्या त्या ठिकाणची माहिती प्रत्यक्ष ज्याला बघता येत नाही त्यालाही त्याचा उपयोग होऊ शकतो आणि ही माहिती मिळवता येते. ही साधनांची विज्ञानाच्या क्षेत्रातील प्रगतीमुळे जी बदल किंवा प्रगती झालेली आहे त्याचा मोठा एक भाग दस्तऐवज म्हणून इतिहासाच्या साधनामध्ये उपयोग करून घेता येतो. सुरेख ही उपलब्धता होत गेलेली आहे, जागतिक पातळीवर होत गेलेली आहे. आणि ह्या माहिती किंवा ज्ञान घेवाण, ज्ञानाची देवाणघेवाण एवढ्या पुरताच हा भाग मर्यादित नाही, तर त्याच्यात इतर उपक्रम राबवताना किंवा भावी नियोजनाच्या दृष्टिकोनातून नियोजन करताना देखील याचा आधार घेता येतो. मागच्या कुंभमेळ्याच्या वेळेस पोलीस यंत्रणेने कशी कशी व्यवस्था केली होती हे फिल्म घेताना पाहिल्यानंतर पुढच्या कुंभमेळ्याच्या वेळेस त्याचा उपयोग करता येतो, नियोजन करता येतं आणि त्याचाच परिणाम म्हणजे हे सांगता येईल ठामपणे की ह्यावेळेस कुंभमेळ्यामध्ये चांगल्या तऱ्हेची व्यवस्था करता आली. हे नियोजन म्हणजे समाजाला उपयोगी देखील याच्यातून होऊ शकतं. आणि म्हणून इतिहास केवळ ठराविक मर्यादा पुरता असं नाही, तर सर्वांगीण क्षेत्रामध्ये समाजातील प्रत्येक घटकाला त्याचा उपयोग होऊ शकतो आणि मार्गदर्शन मिळू शकतं. हा होता असा फायदा.
आपण आता उल्लेख केला की ऐतिहासिक साधने, पुरातत्वीय साधने, पुराभिलेखीय साधने किंवा अलिखित साधने. आता ही साधनं प्रत्येक गावोगावी, शहरोशहरी प्रत्येक ठिकाणी असतातच, पण या साधनांचं नेमकं वय किती, गेल्या किती वर्षापासून हे ऐतिहासिक घटनेची किंवा ऐतिहासिक इतिहासाची साक्ष देत आहेत, हे जर आपण निश्चित करायचं ठरवलं तर त्याची काही एखादी शास्त्रीय पद्धत आहे का, की केवळ अंदाजाने असं सांगितलं जातं?
बरोबर आहे. कोणत्याही जुन्या पुराण्या वस्तूचं अचूक वय समजावून घेण्यासाठी शास्त्रीय पद्धती आहे आणि ती शास्त्रीय पद्धती लक्षात घेऊन त्यानुसार त्याचं वय काढलं जातं आणि कोणत्या काळातील कोणतीही घटना हे सांगता येतात. ही पद्धती म्हणजे बाष्पथर कालमापन पद्धती, कार्बन चौदा पद्धती, शिवाय तप्त दीपन पद्धती म्हटली जाते, चुंबकीय कालमापन पद्धती म्हटली जाते. अशा विविध क्षेत्रातून पद्धतीतून कोणत्याही वस्तूचं अचूक वय काढता येतं, जेणेकरून ती वस्तू किती भूतकाळातील आहे आणि कशा टप्प्याटप्प्याने त्याच्यात स्थित्यंतर किंवा आणखी भर पडत गेलेली हे आपल्याला त्याच्यानुसार अंदाज बांधता येतो. आता इथे सांगता येईल, या आधारे काही घटना प्रसंग देखील इतिहासातले जुळवता येतात. उदाहरण इथे एक सांगते मी, नाशिकमधलंच. नाशिकमध्ये काही काळापूर्वी, वर्षापूर्वी जुनी नाणी सापडली. आता ही जुनी नाणी सापडली, नाशिकमध्ये सापडली, त्याच्यावरचा भाग, अक्षर वगैरे त्याचा अभ्यास केल्यानंतर लक्षात आले की ही रोममधून प्राचीन काळात आलेली नाणी आहेत. प्रश्न असा उपस्थित होतो की ही रोममधून नाशिकमध्ये आली, कशी आली असेल? त्यावेळेस आजच्यासारखी जलवाहतुकीची साधने नव्हती किंवा हवाई मार्ग उपलब्ध नव्हते, कशी आली असेल हा एक प्रश्न. दुसरा, ती कशासाठी आली असेल आणि याच्यातून काय उपयोग केला गेला, आर्थिक उलाढाल कोणती झाली असेल. नाणं म्हणजे आर्थिक उलाढालीचं एक साधन. तर याच्यातून लक्षात आलं की त्यावेळेस भडोच, सुरत या मार्गे ही नाणी नाशिकपर्यंत पोहोचली असावी. कारण प्राचीन काळामध्ये नाशिकमध्ये तांब्या पितळेची भांडी, वस्तू याचे मोठ्या प्रमाणात बनवल्या जात असत आणि त्याची मागणी परदेशातही होती. आणि ह्या देवघेवीच्या व्यवहारामध्ये आर्थिक क्षेत्रामुळे जे एक संबंध निर्माण झालेला होता हा व्यापारी संबंध वाढत गेला आणि म्हणून त्या काळामध्ये ही इथे तांब्याची सॉरी रोमची नाणी इथे आली असावीत आणि म्हणून ती इथे उपलब्ध झाली असावीत. याच्यावरून आपल्याला नाशिक त्या काळामध्ये आर्थिकदृष्ट्या रोम बरोबर कशा तऱ्हेने बांधलं गेलेलं होतं हे आपल्याला कळू शकतं. हे एक उदाहरण इथे मी सांगितलं. आणि त्याचबरोबर आणखीन राष्ट्रीय पातळीवर उदाहरण सांगता येईल. जुनी मंडळी आंघोळ करताना नद्यांची नावं घेतात, पवित्र नद्या ज्या आहेत गंगा, यमुना, सिंधू, सरस्वती, गोदावरी. इथे मी नाव घेताना सरस्वती हे नाव घेतलेलं आहे, परंतु तुमच्या लक्षात येईल हे अभ्यासक्रमाच्या पुस्तकामध्ये सरस्वती हे नाव नाही. भूगोलाच्या अभ्यासकांना तज्ञांनी विचारलं की सरस्वती नदी आहे, नाव घेतलं जातं, परंपरा आहे, नोंदी आहेत, वेदामध्ये सापडतात, तर मग भूगोलाच्या पुस्तकात का नाही? तर त्यांच्या मते दिसतच नाहीये, कुठे उपलब्ध नाही, तर भूगोलाच्या पुस्तकात कशा तऱ्हेने टाकता येईल हा उल्लेख आणि त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला गेला. सुरुवातीला स्वर्गीय हरिभाऊ वाकणकर यांच्या नेतृत्वाखाली ही एक यंत्रणा राबवली की ज्याच्यामुळे सरस्वती नदी आहे की नाही, की आहे तर कशी आहे ह्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. आणि हे पर घेत असताना पार तिच्या उगमापर्यंत जे उल्लेख वैदिक वाङ्मयात आढळतात त्या आधारे संशोधन करण्याचा प्रयत्न केला आणि लक्षात आलं की ही नदी पृथ्वीच्या पृष्ठभागावरून वाहत नाही तर पृथ्वीच्या पृष्ठभागाच्या खालून वाहते हे लक्षात आलं आणि ते घेण्यासाठी आणखीन दोन तीन प्रयोग केले गेले. त्यात एक उल्लेखनीय असं सांगता येईल की रशियन लोक तज्ञ इथे आले होते आणि त्यांनी आपला कॅम्प या नदीच्या काठावरती ठेवला आणि जिथे त्यांचा कॅम्प होता त्या परिसरामध्ये त्यांनी बीज रोवून काही शेतीचा प्रकार केला, काही पिके घेतली आणि लक्षात आलं की तिथे जमीन पाणी नसताना देखील पीक उगवलं, ह्याचा अर्थ त्याच्या खाली पाण्याचा साठा आहे, भूगर्भ जल आहे आणि काही ठिकाणी गोड पाणी आढळले. ह्या दोन्हीच्या ह्याच्यावरून हे लक्षात आलं की अंतसलिला आहे, पृष्ठभागाच्या खालून वाहणारी नदी आहे असं म्हटलं जातं. हा एक शोध घेण्याचा प्रयत्न अशा प्रकारे झाला. दुसरा, आज अंतराळातून जे अनेक उपग्रह सोडलेले आहेत त्याच्यातून छायाचित्रण घेण्याची जी व्यवस्था केली गेली आहे त्या आधारे पृथ्वीच्या पृष्ठ अंतर्गत भागामध्ये खनिज संपत्ती किती आहे, तेल साठे किती आहेत, जंगले किती आहेत वगैरे इत्यादीची माहिती घेतली जाते. तसेच ह्या सरस्वती नदीचा प्रवाह कसा तऱ्हेने वाहत आहे, कशा तऱ्हेने जात आहे ह्याचाही शोध घेण्याचा प्रयत्न केला. त्याचे छायाचित्र मिळाले. म्हणजे आहे की ही साधने आणि त्याचे उपकरण उपयोगाला येण्यासारखे किती त्याचा उपयोग केल्यानंतर अगदी त्याच्या इतिहासाच्या साधनामध्ये आणि त्याच्यासाठी वय शोधून काढून त्यानुसार सुसंगती लावून इतिहासातील या घटनांची नोंद घेता येते आणि इतिहासामध्ये याची नोंद करता येते, हे महत्वाचं आहे. याच्यात आणखीन एक प्रश्न नव्यानेच जो उपस्थित आता झालेला आहे अभ्यासक्रमामध्ये, भले तो आहे तो आहे आर्य भारताबाहेरून भारतात आले. आता काहींच्या तज्ज्ञांच्या मते हा प्रश्न उपस्थित झाला, आर्य हा सत्य की असत्य, कारण त्याचा संदर्भ युरोपियन लोकांच्याकडे लावला. जर्मन शास्त्रज्ञ मॅक्स मुल्लर त्यांनी सांगितलं प्रथम सुरुवातीला की आर्य हे भारताच्या बाहेरून आले, नंतर स्थिरावले उत्तर भारतात आणि नंतर द्रविड वगैरे असा त्यांनी संपर्क साधला. परंतु तज्ज्ञांनी, विद्वानांनी सगळे पुराणे, ग्रंथ, प्राचीन पुस्तकं सगळे धुंडाळले आणि त्याच्यातून जो संदर्भ मिळाला त्याच्या आधारे त्यांनी सांगितलं की आर्य हे भारताबाहेरून आलेले नाही, तर ते भारतातीलच होते, फक्त आर्य हे संबोधन आहे. उदाहरणार्थ रामाला संबोधन करताना सीता त्यास हे आर्य, हे आर्यपुत्र किंवा हे अशा तऱ्हेचं संबोधन आहे हे लक्षात घेतलं गेलं आणि अशा तऱ्हेने हे प्रश्न उपस्थित झालेले मान्य झालं आणि ज्यांनी सुरुवातीला वेगळं मत मांडलं होतं त्यांनी शेवटी हे विधान ऍक्सेप्ट केलं, स्वीकारलं आणि याच्यातून ह्या इतिहासामध्ये ह्या नोंदी घेतल्या गेल्या.
एक प्रश्न माझ्या मनात आता <clears throat> निर्माण झाला की इतिहासाला केवळ एक ऐतिहासिक महत्त्व असं नाही, तर सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक या अंगाने देखील आपल्याला गतकालीन घटनांकडे पाहता येतं. तर आता इतिहास लेखन त्या अंगाने देखील झालेलं आहे. उदाहरणार्थ पारंपरिक लेखन आहे, सांस्कृतिक लेखन आहे, सामाजिक लेखन आहे.
बरोबर आहे.
तर अशा विविध अंगांचा विचार करता आधुनिक काळामध्ये कोणत्या प्रकारचं लेखन हे जास्त प्रसिद्ध आहे आणि जास्त मान्यता पावलेलं आहे?
आतापर्यंत सुरुवातीलाच मी म्हटलेलं होतं की राजे रजवाड्यांचा इतिहास, लढायांचा इतिहास हा एवढ्या पुरताच इतिहास मर्यादित राहिलेला नाही. एक शास्त्र म्हणून ज्यावेळेस विकसित झाला त्यावेळेस मानवाच्या सर्वांगीण घडामोडीचा अंतर्भाव ह्याच्यामध्ये आलेला आहे. मग भले तो राजकीय इतिहास असेल, आर्थिक घडामोडीचा इतिहास असेल, सांस्कृतिक जीवनाचा असेल किंवा वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही लिहिलेला इतिहास असेल.
परंतु थोडासा याच्यामध्ये विचार बदल होत चाललेला आहे. हा बदल म्हणजे असा की ठराविक वर्गाचाच इतिहास लिहिला जावा का किंवा इतर वर्गाचाही लिहिला जावा, म्हणजेच लोकांचा इतिहास आला पाहिजे, लोकांच्या कार्याचा, त्यांच्या जीवनाचा, त्यांच्यातील घडामोडींचा आणि विकासाचा किंवा त्यांच्यावर होणाऱ्या परिणामाचा पूर्णपणे समावेश इतिहासामध्ये आला पाहिजे. तळागाळाचा इतिहास आला पाहिजे, स्त्रियांचा इतिहास आला पाहिजे, असा हा दृष्टिकोन बदलत चाललेला आहे. आणि त्या अनुषंगाने त्या त्या घडामोडी, ते ते बदल, त्या त्या घटना इतिहासामध्ये समाविष्ट केले जात आहेत. आता इथे आधुनिक काल घटनेमध्ये जर पाहिलं तर उपयुक्ततेच्या दृष्टिकोनातून इतिहासामध्ये चाहे ज्या काही घटना दिसतात त्याच्यात अनिष्ट रूढी प्रथा निर्मूलन करण्यासाठी प्रयत्न केले. आणि बेंटिंकने ज्यावेळेस ब्रिटिश काळामध्ये कायदा केला त्याच्या पाठीमागे काही तज्ज्ञ किंवा समाजसुधारकांचे कार्य महत्वाचे होते. बंगालमध्ये राजा राममोहन राय त्यांनी पाहिला सती प्रथा ही अनिष्ट आहे, मग त्याच्या मुळापर्यंत जाऊन ही अनिष्ट प्रथा कशा तऱ्हेने काढली जावी, म्हणजे समाजाचा हा इतिहास लक्षात घेतला आणि ह्या रूढीचं निर्मूलन करण्याच्या दृष्टिकोनातून शिक्षण हे स्त्रीला देणं आवश्यक आहे, लोकांमध्ये जागृती होणं आवश्यक आहे आणि विचारांचा प्रसारही देखील देवघेवीच्या स्वरूपात होणं आवश्यक आहे, हे लक्षात घेतलं आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी प्रयत्न केले आणि म्हणून त्याचं थोडंसं यश म्हणजे हा कायदा केला. आता त्याच्यानंतर महाराष्ट्रात देखील फुले नवरा बायको दाम्पत्याने हे प्रयत्न केले आणि तिथे सावित्रीबाई फुले त्यांनी शिक्षणाच्या दृष्टीने प्रयत्न केले आणि हे प्रयत्न करत असताना देखील स्त्री समस्या ज्यांना आधार नाही त्यांना आधार देण्याचा प्रयत्न केला, म्हणजे निराधारासाठी गृह तयार केला आणि अशा निराश्रित स्त्रीला त्यांनी आधार दिला, आपल्याकडे ठेवलं आणि लोका लोकांचा विचार किंवा लोकपवाद किंवा विरोध हे सगळं सहन करून देखील आपलं कार्य चांगलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी हे कार्य केलं. आता हे इतिहासातील हे दाखले नंतरच्या काळामध्ये जर पाहिले तर ते आपल्याला योग्य अयोग्य अनिष्ट वगैरे ह्या गोष्टी आपल्याला विचार करता येतात. ह्या इतिहासातील घटनाचा आजच्या वर्तमान काळामध्ये कशा तऱ्हेचा त्याचा परिणाम विचार करून संबंध जुळवता येतो हे बघता येण्यासारखं आहे. सती प्रथा कायद्याने निर्मूलन केलं गेलं, ती अनिष्ट आहे हे समाजापर्यंत पोहोचवलं, शिक्षणामधूनही दाखवलं गेलं आणि तरी देखील आज राजस्थान सारख्या ठिकाणी रूपकुंवर सारख्या घटना घडतात आणि सती प्रथा अस्तित्वात असल्याचं दिसून येतं. आता या निर्मूलनाच्या दृष्टिकोनातून भविष्यकाळामध्ये काय केलं पाहिजे हा विचार करण्यासारखा भाग आहे आणि त्या दृष्टिकोनातून देखील हे विचार केले जातात. दुसरं आणखीन एक उदाहरण सांगता येईल की ज्या वेगवेगळ्या समाजामध्ये त्यांच्या समाजामध्ये परंपरागत चालत आलेल्या रूढी आहेत आणि त्या रूढीनुसार जर घातक किंवा वाईट परिणाम होत असेल त्या रूढी बदलल्या पाहिजेत. पण हे समाजाला बिंबवायचं कसं, तर त्यासाठी कुणीतरी त्याला विरोध केला पाहिजे. असंच एक प्रकरण झालेलं ते म्हणजे शहाबानो प्रकरण, की जिने आपल्या ठामपणे होणाऱ्या अन्यायाला विरोध केला. हे प्रकरण न्यायालयात नेलं आणि न्यायालयात नेल्यानंतर समाज सुधारक ज्या स्त्रिया संघटना किंवा स्त्री मंडळे यांचा देखील पाठिंबा मिळाला आणि याच्यातून समाजाची जागृती होत गेली, जे बदल होत गेले, ज्या अनिष्ट रूढी परंपरा ह्या काढल्या पाहिजेत, घातक आहेत हे लक्षात घेतलं गेलं. हा लोकांचा इतिहास ह्या दृष्टिकोनातून महत्वाचा आणि त्या दृष्टिकोनातून विचार सुरू केलेला आहे. आपल्या भारतासारख्या देशामध्ये विविध धर्माचे, पंथाचे वगैरे वगैरे लोक आहेत आणि त्यांच्यासाठी एक सर्वसाधारण कायदा जो आहे त्याच्याशिवाय आणखी काही गोष्टीसाठी कायदा करणं आवश्यक आहे. हा लोकांचा इतिहास, तळागाळापर्यंतचा इतिहास अभ्यास करताना अभ्यासताना या गोष्टींचाही विचार करणं आवश्यक असतं. हा महत्वाचा भाग आहे. आणि हा झाला स्त्रियांच्या बाबतीतला एक झाला. दुसरा अस्पृश्यता निर्मूलन या दृष्टिकोनातून एक भाग झाला. तसाच लोकोपयोगी किंवा लोकइतिहासामधला महत्वाचा जागतिक पातळीवर असलेला संबंध तो म्हणजे कारखानदार आणि कामगार हे दोन वर्ग जे आहेत या आधुनिकीकरणामुळे आणि औद्योगिकरणाचे जे परिणाम दिसून येतात त्याच्यामध्ये हे जे दोन वर्ग दिसतात, शोषक आणि शोषित हे दोन प्रमुख घटक, यांचाही इतिहास लक्षात घेतला पाहिजे. जो वरिष्ठ आहे त्याच्याच नोंदी केवळ इतिहासात होऊ नये तर संपूर्ण सगळ्या गोष्टीचा देखील नोंदी व्हाव्यात आणि तळागाळापर्यंतचा इतिहास व्हावा. म्हणजे निपक्षपातीपणे दोन्ही बाजूंचा त्याच्यात सर्वांगीण पातळीवर विचार करून त्याच्या नोंदी केल्या जाव्यात, हा त्याच्या पाठीमागचा भाग आहे आणि म्हणून त्याचाही समावेश इतिहासामध्ये केला जात आहे.
आत्ता आपण लोकइतिहासाचा किंवा ज्याला सबाल्टर्न हिस्ट्री असं म्हणतात किंवा स्टडी असं म्हणतात याचा उल्लेख केला आणि सामान्य माणसाचा इतिहासाशी संबंध जोडण्याकडे अलीकडे जो कल वाढू लागलेला आहे त्याचाही आपण उल्लेख केला. तर या संदर्भात अजून कोणते कोणते प्रयोग किंवा कोणत्या कोणत्या पद्धती त्या ठिकाणी अवलंबिल्या जात आहेत?
परत जरा स्पष्ट करून सांगा म्हणजे त्याला सांग हे करता येईल.
सामान्य माणसाचा इतिहासाशी संबंध हा अलीकडच्या काळामध्ये जोडण्यात येऊ लागलेला आहे.
हा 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 हा
सबाल्टर्न स्टडीजच्या पद्धतीमध्ये आपण सामान्य माणसाचं कार्य किंवा एखाद्या माणसाने उभी उभारलेली चळवळ याचा आपण विचार करतो.
एक्झॅक्टली. हा हम्म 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 हम्म
तर या पद्धतीचा किंवा या अभ्यास पद्धतीमुळे इतिहासाची जी पाळंमुळे आहेत ती सामान्यांपर्यंत जाऊन त्याचं एक विस्तृत असं विशाल स्वरूप संपूर्ण ज देशापुढे जगापुढे मांडण्याला जो उपयोग होणार आहे, तर त्या दृष्टीने इतिहासकार कोणता नेमका प्रयत्न करत आहेत?
हम्म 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 हम्म. इतिहासकार प्रयत्न करतात असं म्हणण्यापेक्षा ज्या घटना इतिहासामध्ये घडून गेलेल्या आहेत त्या घटना समोर अगदी निपक्षपातीपणे मांडून त्याचे चांगले आणि वाईट दोन्ही परिणाम लक्षात घेतले जातात आणि त्या अनुषंगाने म्हणजे ह्या भूतकाळात घडून गेलेल्या घटना, त्याचा वर्तमान काळातील घटनामध्ये होणारा परिणाम, त्याच्यातून काय केलं पाहिजे हे लक्षात घेतलं जातं आणि त्याच्या अनुषंगाने भविष्यकाळामध्ये काय करायला हवं त्याविषयीची माहिती त्याच्यात येते. आणि या विचारांचा प्रभाव म्हणजे उदाहरण काही सांगता येतील की वनवासी आश्रम काम करणाऱ्या गोदावरीताई परुळेकर यांचं कार्य इथे उल्लेख करता येण्यासारखं आहे. एक स्त्री असून तिनं आपलं संपूर्ण आयुष्य त्याच्यासाठी वाहून घेतलेलं आहे. हे लक्षात घेतलं तर नेमकं आता तुम्हाला जो म्हणायचा लोकेतिहास म्हणजे काय, पूर्वीच्या इतिहासातील गोष्टी आता दिसत येणाऱ्या आणि भविष्यकाळाचा विचार ह्या दृष्टीतून त्याचे अन्योन्य संबंध कशा तऱ्हेचे जुळणी केली जातात, काय दिसतं हेही लक्षात घेतलं जातं. याच्याशिवाय बदलतं स्वरूप जर पाहिलं तर पूर्वी स्त्री घराच्या उंबरठ्याच्या आतच तिचं पाऊल असे. कधी क्वचित प्रसंगी स्त्री घराच्या बाहेर पडत होती ते म्हणजे सण समारंभ, पूजा अर्चा, हळदी कुंकू अशा साधारणतः समारंभाला बाहेर पडणारी स्त्री आज अर्थार्जनाच्या दृष्टिकोनातून बाहेर पडले. केवळ अर्थार्जन, नोकरी, व्यवसाय हा भाग राहिलेला नाहीये, तर आज एक उद्योजक स्त्री देखील म्हणून गणली जाऊ लागली आहे. सर्व पातळीवर ज्या ठिकाणी ती हे काम सांभाळू शकेल की नाही असा विचार होता, तर त्याच्यामध्ये असा विचार आला की जी कुटुंबाला सांभाळते, आधार देते, तसंच ती एक उद्योग उभारून उद्योजक व्यवसाय का वाढवू शकत नाही हा देखील विचार वाढीस लागला आणि त्याच्यात यशस्वी स्त्रिया झालेल्या आहेत. त्याची काही उदाहरणे दिसून येतील. त्याच्याही पुढे विविध जी दालनं आहे जीवनातील ही जर पाहिले त्या त्या क्षेत्रात स्त्रीचं आज पदार्पण झालेलं दिसून येतं. पूर्वी वैमानिक स्त्री नव्हती आणि त्या दृष्टिकोनातून पाहिलं तर
कल्पना चावला.
देशमुख या सौदामिनी देशमुख त्यांचं नाव घेता येईल. याच्याही पलीकडे आणखीन थोडासा मागे जाऊन जर उदाहरण पाहिला तर वैद्यकीय क्षेत्रात भारतातील पहिली महिला स्त्री म्हणून डॉक्टर आनंदी जोशी यांचं नाव घेतलं जातं. त्यावेळेस वयाच्या वीसाच्या आत साता समुद्रा पलीकडे जाऊन परकीय भाषेशी संपर्क साधून अभ्यास करून त्या विद्यापीठात, अमेरिकेतल्या विद्यापीठामध्ये ही पदवी संपादन करून यश मिळवून येते, ही किती कौतुकाची बाब होती. आज ती वाटणार नाही. आज अनेक जण जात आहेत, परदेशात जात आहेत, विविध क्षेत्रात जात आहेत. हे टप्पे जर पाहिले इतिहासातील, आजच्या काळातील आणि भविष्य काळातील, याच्यातून हे टप्पे लोकेतर किंवा लोकेतिहास ह्या दृष्टिकोनातून लक्षात घेता लक्षात घेता त्याच्यात ते बदल लक्षात घेऊन घेता येऊ शकतील आणि त्याचे परिणामही लक्षात घेता येतील.
धन्यवाद डॉक्टर धारणकर. आम्ही आपण आमच्या विद्यार्थ्यांना जी महत्त्वाची माहिती दिली त्याबद्दल अभ्यासक्रम यशस्वीपणे पूर्ण करण्याकरता त्यांना उपयुक्त होणारच आहे, परंतु त्याचबरोबर इतिहास या विषयातील अलीकडच्या घडामोडी, त्याचप्रमाणे सबाल्टर्न स्टडीजसारखे महत्त्वाचे अंग याच्याबद्दलही त्यांना चांगली माहिती प्राप्त झालेली आहे. आपण इथे आलात त्याबद्दल विद्यापीठाच्या वतीने आणि माझ्या वतीने मी आपले आभार मानतो. धन्यवाद.